नमस्कार मित्रांनो, मी आहे धर्मराज JAIN BHAU रामणार आहे. ग्रामपंचायतमधील घरकुल यादी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये नवीन घरकुल यादी आलेल्या आहे. तर त्या ग्रामपंचायतमध्ये न जा जाता आपल्या घरबसल्या आपल्या मोबाईलवर कसे चेक करायची त्याची ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व आपले नाव आहे का ते पण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला क्रोम ब्राउझरवर जायचं आहे. क्रोम ब्राउझर आल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता असं इंटरफेस ओपन होईल. असं इंटरफेस ओपन झाल्यानंतर ते सर्च बार आहे. या सर्च बारमध्ये आपल्याला सर्च करायचं आहे P M A V G. Search केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता असा इंटरफेस ओपन होईल. तर इथे आपल्या पहिली वेबसाईट आहे ती कधी ओपन होत नसेल तर तुम्ही इथे दुसरी वेबसाईट ओपन करा. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता प्रधानमंत्री आवास योजना, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर ओकेवर बटनावर क्लिक करा. ओके बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता प्रधानमंत्री आवास योजनेची ही ऑफिशियल वेबसाईट आहे, तर ही ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे साईडला तीन रेषा दिसेल, त्या तीन रेषावर क्लिक करा. तीन रेषावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे आपल्याला दोन नंबरचं ऑप्शन आहे अबोर्टच्या खालचं, तर अबोर्टच्या खालच्या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर इथे पाहू शकता रिपोर्ट असं ऑप्शन आहे, तर रिपोर्ट ऑप्शनवर क्लिक करा. रिपोर्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे आपल्याला A B C D E F असं दाखवलेलं आहे. तर आपल्याला एफ ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि एफ ऑप्शनमध्ये आल्याच्यानंतर beneficiary registration account frozen and verified यावर क्लिक करायचं आहे, नंबर तीनचा ऑप्शन. तर त्यावर क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो असा इंटरफेस ओपन होईल. असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचे इयर सिलेक्ट करायचं आहे. जे पण इयरचं तुम्हाला तुमची यादी पाहिजे आहे ते इयर सिलेक्ट करा. इयर सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे सर्व योजना दाखवलेल्या आहे. तर तुमच्या जी पण स्कीम आहे तुमच्या घरकुल योजनेची, ती स घरकुल योजनेची स्कीम सिलेक्ट करायची आहे. तर आपली प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही योजना आहे, तर आपण यावर सिलेक्ट करू. यावर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे स्टेट विचारलेला आहे, तुमचं जे राज्य आहे ते राज्य सिलेक्ट करा. राज्य सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता खाली तुम्हाला इथे डिस्ट्रिक्ट विचारलेला आहे, तुमचा जिल्हा, जो पण जिल्हा असेल तो सिलेक्ट करा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता परत एक ऑप्शन आला आहे, तर या ऑप्शनवर क्लिक करून तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे, तालुका सिलेक्ट करा. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता परत एकदा ऑप्शन आलेला आहे, तर इथे तुमचे संपूर्ण गावाचे नाव दिसेल. तुमच्या ज्या जेवढ्या पण तालुक्यामध्ये जेवढे पण गावं आहे ते गावाचे नाव दिसेल तुम्हाला. तर तुम्ही ते पाहू शकता. तर तुमचं जे पण गाव असेल ते सिलेक्ट करा.
गाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला इथे तुमचा ॲन्सर द्यायचा आहे. तर इथे आपला कॅप्चर दिलेला आहे, त्याचा ॲन्सर द्यायचा आहे आपल्याला, तर ते ॲन्सर देऊ आपण. ॲन्सर दिल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे सबमिट बटनावर क्लिक करा. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता अशा प्रकारे तुमच्या गावाची संपूर्ण यादी दिसेल आणि तुम्ही पाहू शकता तुमच्या गावामध्ये कोणाकोणाचे नाव येईल आहे व कोणाचे नाव येईल नाही आहे. तर तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला तिथे बँक पण दिसेल, बँकेचं नाव व स्टेटस व तुमचं बेनिफिशरी नेम दिसेल व रजिस्ट्रेशन नंबर पण दिसेल. तर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या गावाची घरकुल योजनेची यादी पाहू शकता आणि तुमचं नाव आहे का चेक करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे त्यांना पण कळेल की आपल्या प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये नाव येईल आहे का व तुम्हाला कोणत्याही योजनेची घरकुल योजना असेल तर ती त्या योजनेमध्ये आपलं नाव येईल आहे का ते क असे प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.